करांचा चित्र्या. नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं आज नियोजन झालं बकासूरवर, कशी पाहिली गाडी, काय सांगाल?
गाडी चांगली उत्कृष्ट पळाली.
हां, किती दिवस झालं आधी झालं होतं नियोजन?
नियोजन ही आता एक आठवडा दीड आठवडा झाला आधी झालं.
हां हां अं, लय दिवस झालं पळणार होतं ना तसं?
हां दादा या की.
ये की लय दिवस झालं चाललं होतं ना पण आधी पळायचं.
हो, नियोजन चाललेलं भरपूर दिवस झाले.
कशी पडली गाडी गाठाला, काय म्हणले, कोण बसलो ड्रायव्हर?
ड्रायव्हर छोटा ड्रायव्हर होते कोराळचे.
हां हां काय म्हणले, कसं स्पीड लागलं काय?
गाडी चांगली पळाली. स्पीड वीड भरपूर स्पीड लागली गाडीला.
हां, चित्राला आता चालू सीझनला बरंच गुलाल आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल, कुठं कुठं गुलाल आहेत काय?
दोन्ही बैल उड्या चांगल्या पळाल्या. गुलाल आत्ता चोराडला एक नंबर केला, भोरला एक नंबर केला, वासुंदेला एक नंबर केला.
हां हां
परत चोराडला दुसरं मैदान झालं, तिथं पण फायनलला पात्र झाली गाडी.
हां हां आणि गाडी एकटीच पाहिजे, त्याच्याबद्दल काय बोलाल आज?
तर ती
काय आता प्रत्येकाची असते.
हां
मोठी गाडी म्हणल्यावर प्रत्येक जण आपापल्या हुकूनच पळतोय, त्यामुळे काय.
हां हां मला वाटतं नियोजन चालू आहे त्याची बरेच वेळा, पण आज झालं आहे का नाही परिपूर्ण?
हो, झालं झालं. दादानी नियोजन लावलं व्यवस्थित.
हां, कुणी केलं नियोजन सगळं?
मालकांनी स्वतः नियोजन
स्वतः मा स्वतः दादानी नियोजन लावलं.
हां, दादानी केलं का स्वतः?
हो.
कसं का म्हणजे कधी विचार केला होता तरी पाळायचं एकदा तरी म्हटलं?
मस्त महिना झाला मागं लागलेलो, पण दादांची मिटिंग होती एक पुण्याला.
हां हां हां
मामांचा फोन आला, असं असं नियोजन करूया का?
हां हां
तर आपलं दादांना हो म्हणले आणि दादा त्यांना हो म्हणले आणि नियोजन केलं.
झालं जुळून. कारण मी असं ऐकलं होतं नियोजन लई चालू आहे ना.
हो.
हा, नियोजन चाललेली, चांगलं नियोजन करायचं.
हां, चित्रालाच तरी दोन दाव्यावर बांधला होता, कंटिन्यू आला की एका दाव्यावर असतो.
बैल पळतोय. हो, बैल घरी एका दाव्यावर असतोय.
हां हां, मैदानात पण बांधताय ना कधी कधी?
हा, मैदानात पळून आल्यानंतर तो सेमी पळून आल्यावर बांधतोय एका दाव्यावर.
हां हां अं, बैलाचं असं वैशिष्ट्य काय की तेवढं स्पीड लावते, मला वाटतं बघेल तिथं गुलाल हाय जात आहे का ना, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, जाईल काढेल त्या मैदानात बैलांना कधी नाराज केलेलं नाही.
हां
आणि वैशिष्ट्य म्हणजे खिल्लार जातीचा बैल आहे आणि स्पीड चांगला आहे बैलाला.
हम्म.
बैल दम धरून पळतो कंटिन्यू.
हां हां अं, कसं वाटलं खालनं सोडताना बकासूरबरोबर, कसं काय पहिल्यांदाच झालं, तो पण नाम बैल?
प्रत्येकाची इच्छा असती त्या मोठ्या बैला देवाबरोबर पळायचं.
हां हां
बैल चांगला पळाला, गाडी पळाली.
या की दादांजवळ. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
नंबर वन नंबर तू घेऊन ये.
काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल?
आज आमचं असंच एक महिनाभर चालू होतं आणि त्याच्यातनं मग परवा फॉर्मचे फोनाफोनी झाले आणि त्यातनं नियोजन झालं.
हो. हां, कशी वाटली गाडी पळतानाच, कसं वाटलं बकासुर देव बैलगाडी क्षेत्रातला त्याच्यावर पळ?
गाडी चांगली पळली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडी पुढं जाऊन व्यवस्थितरित्या पळली.
हां हां
आता पुढं काय होतं बघूया सेमीमध्ये.
नाही, गाडीला स्पीड तर चांगलंच लागलेलं आहे का नाही?
हा, स्पीड उत्कृष्ट लागलं गाडीला काय.
चित्राबद्दल काय सांगाल, ज्यांना आज आपशिंगचं त्याप्रमाणे तुमचं नाव आज वर नेलं, मला वाटतं जाईल तिथं गुलालच आहे ना, त्याच्याबद्दल काय सांगाल जरा?
हो, एक तर आपण चित्र्या बैल घेताना त्या हिशोबानं घेतला होता, नाव राहिलं पाहिजे आणि सगळ्या पोरांची इच्छा होती की बैल फायनलला राहिला पाहिजे आणि ते इच्छेला पात्र पडतोय बैल, प्रत्येक मैदानात जाईल तिथे गुलालात राहतोय.
नाव राहिलं पाहिजे. हां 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 हं. मला वाटतं तुमची सगळी टीम असते कार्यरत, त्याच्याबद्दल काय बोलाल दादा? मला वाटतं कंटिन्यू टीम.
नाही, सगळे आमची एक जीवाभावाची टीम आहे आणि आम्ही काही एकत्रित सगळे बसून निर्णय घेत असतो.
हां हां हां
ए एकलकोंडा किंवा एकानंच निर्णय घेणे ह्या नाही, सगळ्यांनी विचार विनिमय करून सगळ्यांची मतं घेऊन आम्ही निर्णय घेतो.
म्हणजे आत्तापर्यंत जी पैरं होती ती तुम्हीच ठरवता काही सगळी गँग?
नाही नाही, आमचे सगळे सगळ्यात पायऱ्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान असतं अनिकेतचं आणि बाकी आमचे सगळे मी बसून नियोजन करत असतो.
हां, आता आणि दादांना आम्ही पहिल्यापासून ओळखतो, त्यांनी बरीच बैलांची आत्तापर्यंत मी त्यांच्याकडे मुलाखत घेतल्या, बैल असू दे श्वान असू दे नेहमी नियोजन करतात.
हं.
काय बोलाल आणि दादांबद्दल जरा?
अनिकेतचं नियोजन हे परफेक्टच असतं.
हां
बैलामध्ये असो किंवा श्वानांमध्ये असो.
हां हां
आणि आतापर्यंत जेवढे गुलाल केलेत त्यातले नव्याण्णव टक्के पैरे हे अनिकेतनंच केलेले आहेत.
हम्म. मला वाटतं आता जाईल तिथं गुलाल व्हायचा नाही की आता झाली का असा की ती पण सेमीच झाली तुमची आहे ना?
हो, सेमीला ती बी अनावश्यक
हो.
गटाला कधीच नाही ना आतापर्यंत?
कड आली किंवा सीमेला कड गाडी नाही, कड नाही गाडी.
नाही.
काय होतं जर आता बैल मोठा आहे आपल्या एका दिवशी हार होती, त्याच्याबद्दल काय सांगाल, काय शिकतं त्यातनं?
नाही, हार जीत आहे आणि काय चुकी झाली आपली हे पहिलं अवलोकन करतो आम्ही की बाबा या मैदानामध्ये आपली काय चूक झाली आणि ती परत आपली पुढे जाऊन रिपीट होऊ नये हे जी दक्षता आम्ही सगळे घेतो.
हम्म. हां हां. आता गाडी जेव्हा पुढं पळून आले, मला वाटतं सिंगलच गाडी पडली, स्पीड तर सुपर होत होतं.
हो.
ड्रायव्हर काय म्हणेल तुम्हाला?
नाही, ड्रायव्हरांना आम्ही खाली सांगितलं होतं की बाबा गाडी सिंगल आहे, त्यामुळे जास्त तरी गाडी काहीच मारलेली नाही त्यांनी.
हां
गाडी एकदम निवांत आली तरी चांगलं स्पीड लागली गाडीला.
हां हां हां.
दुर्वत फक्त आणली गाडी, सिंगल गाडी असल्यामुळे काय एवढी पण स्पीड होतं गाडी.
आणि चित्र्या पण तसं दोन्ही खांदे आहे ना, कुठनं पण टाका, काय पब्लिक टाका, काय टाका, काय टाका.
हो हो, दोन्ही खांदे किंवा कडनं पब्लिकनं सुद्धा पळतो, काय प्रॉब्लेम.
हां हां. बिनजोडचं काही नियोजन कधी एखादी?
बिनजोडचं तर आजपर्यंत नाही. तिकडं चित्र्या जुना होता संभाजीनगरला, त्यावेळी तिनं बऱ्याच चाळीस एक बिनजोड केलं.
हम्म.
तिथं एकही हार नाही अजून, आपल्याकडे आल्यापासून बिनजोड नाही.
तिकडे बेंजोडला पळायचा
बघू आता
ती ही इथून पुढं दादा कुठल्या कुठल्या पायऱ्यात दिसेल तरी, कारण बैल टॉपचाच आहे.
चालू आहे, अजून तर विचार केला नाही.
हां.
आज आता आजचा पैरा झाला होता, आज संध्याकाळी पळून मग पुढचं कसं नियोजन करायचं ते ठरवू.
आता किती दिवसाच्या गॅपवर पळवलं दादा तरी?
आम्ही एक सात ते आठ दिवसाचा गॅप बैलाला देतोच मध्ये
हां.
कंपल्सरी सात आठ दिवस गॅप देऊन, असं दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी कधी बैल पळवत नाही.
गॅप असतो.
नाही ना. आणि ते बघितलं गोट्यात काहीतरी सिस्टमॅटिक वेगळं केलं, एक सिंगल दाव्यावर माती बिती, त्याच्याबद्दल काय बोलाल?
नाही, बैलाला अं, बैलाला सवयच आहे की सिंगल धाव्यावर गोल गोल फिरायची.
खास सेपरेटच आहे ना त्याला सगळं? हां
बैल काय शांत एका जागेवर उभं राहत नाही.
हां.
मग आम्ही त्याचा थोडा विचार करून त्या हिशोबानं त्याला तिथं कम्फर्ट तयार केलं.
हम्म, हम्म.
मग तो एक दोन तास तीन तास तिथं सिंगल धाव्यावर बांधला जातो.
हे नियोजन तुमचं मोहिल शेटचं का मामांचं झालं होतं आधी?
मग म्हणताना आमचा फोन झाला होता की बाबा ही गाडी पळवूया आपण.
हां, काय म्हणला? हम्म,
त्या हिशोबातनं मग आम्ही पुढं गेलो. मध्ये एक दोन मैदानं त्यांचे काही शब्द गेलेले होते, आमचे शब्द गेलेले होते, त्यामुळे आम्ही ते सगळं पहिलं संपवून घेतलं आणि मग फोन झाला आणि फायनल केलं नियोजन.
हम्म. म्हणजे कधीतरी पळायची चालू होतं तुमचं की दोघे
चाललं होतं, योग
हो,
बैल एका जोट्यात आणायची?
येत नव्हता.
योग येत नव्हता.
हां. काय होतं ते नेमकं, म्हणजे मध्येच विदेश आपलं?
हा, त्यांना एक दोन मैदान त्यांची ठरलेली असायची, आपली पण एक दोन मैदान नियोजन शब्द दिलेला असायचा, पळूया पळूया, ते आरती राहिलं होतं बाकी.
हां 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 हां. आता आपलं बैल बऱ्यापैकी मैत्री खातीवर पळतो ना हो दादा?
हो,
हो हो,
हां.
मैत्री गाडी.
मला वाटतं आता जेवढं केलं ते गुलाल, म्हणजे हे ठरवूनच करताना की निघाल तर आपल्याला गुलाल तरी पाहिजेच कमीत
गुलाल.
हा, पळ
कमी.
हो हो, एक सात ते आठ दिवसांना बैल काढतो आपण की डोक्यात असते, सगळ्या पोरांची इच्छा असते की बाबा या बैलांना आज गुलाल केला पाहिजे आणि ते बैल सगळी आपली इच्छा पूर्ण करत असतो पोरांची.
हम्म, हम्म. हां हां हां. चित्र्याने एवढं मोठं नाव केलं आहे, गावाचं पण नाव केलं आहे ना, ह्याच्या मागे काय वासरू बिसरू तयार करायचं काय आणखी दादांकडनं?
हो, नियोजन तर चालू आहे आणि तिकडं सगळं नियोजन आहे.
वासर
हां हां.
सात ते आठ वासरं आहेत.
आता वासर आहेत, चार वासरू चालू आहेत आता संभ शिर्डीत. आपले बाणाभाऊ म्हणून आहेत, श्यामा
भाना.
ओके.
गोडाचे मालक शिर्डीमध्ये, त्यांच्यापाशी आपली तीन वासरं आत्ता आहेत ट्रेनिंगसाठी.
हां हां. ती गोडा बैलातली का?
हां, नाही नाही, इथून घेतली त्यांनी तिकडे दिल्यात ट्रेनिंगसाठी, तिकडे ठेवलेली आहेत वासरं.
ओके ओके. म्हणजे क्षेत्राच्या मागं नाव राहणार आहे आपल्या आदिराजे.
हां, नाव ठेवणार.
हो हो.
हां हां.
चालतं, ओके, शुभेच्छा.